सांगलीत मशाल नाही फक्त विशाल, 100 खोके सांगलीचा कार्यक्रम ओके. समाजमाध्यमांवर कार्टून आणि मेसेज व्हायरल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगली लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस नेते कार्यकर्ते आक्रमक झालेत. एकीकडे दिल्लीत वरिष्ठ नेत्यांशी भेट घेऊन काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची मागणी करण्यात येते, तर दुसरीकडे टीका टिप्पणी सुरू झाली आहे. शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी महाविकास आघाडीच्या सर्व नेते कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काम करण्याचं आवाहन केले. मात्र दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी शिवसेनेनं आघाडीचा धर्म पाळावा आणि सांगलीच्या जागेबाबत फेरविचार करावा अशी प्रतिक्रिया दिली आहे. समाजमाध्यमांच्यावर मात्र काँग्रेसचे समर्थक आक्रमकपणे आपली भूमिका मांडत आहेत. एका व्यंगचित्रकारानं सांगलीत मशाल नाही फक्त विशाल टॅगलाईनच व्यंगचित्र रेखाटले. फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सॲपवर असे व्यंगचित्र मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. तर दुसरीकडे समाजमाध्यमांच्यावर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्याकडून 100 खोके सांगलीचा कार्यक्रम ओके असे मेसेज मोठ्या प्रमाणात शेअर केले जात आहेत. सांगली प्रतिनिधी, Marathi S news.